नमस्कार मंडळी, पूजा अँड रुधव ब्लॉगमध्ये आपल्या साऱ्यांचं खूप स्वागत. रोज सकाळी उठल्यावर आपण एक आवर्जून गोष्ट करतो, ती म्हणजे देवपूजा. पण तुम्ही कधी असा विचार केला आहात का की आपण ही देवपूजा का करतो? किंवा तुम्हाला असा कधी प्रश्न पडतो का की देवपूजा केल्याने असं आपल्या आयुष्यात काय घडतं किंवा ते केल्याने आपल्या आयुष्यात काय फायदा होतो? केवळ एक परंपरा म्हणून किंवा कुणीतरी करायला सांगितलंय म्हणून आपण दैनंदिन देवपूजा करतो का? आज आपण ह्याच देवपूजेमागचे खरं महत्त्व, वैज्ञानिक कारण आणि आध्यात्मिक फायदे समजून घेणार आहोत. ह्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि कोणी नवीन मंडळी आपला व्हिडिओ पाहत असतील तर त्यांनी आत्ताच चॅनलला फॉलो करा. आता देवपूजा म्हणजे काय हो? देवपूजा म्हणजे फक्त मंत्र म्हणणं किंवा फुलं वाहणं असं होत नाही. देवपूजा म्हणजे आपल्या व्यस्त जीवनातील काही वेळ किंवा काही क्षण ईश्वराला समर्पित करणे होय. ही एक अशी प्रक्रिया आहे की जी आपलं शरीर, मन आणि आत्म्याला शुद्ध करते. हे देवावर आपले असलेले प्रेम, श्रद्धा आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचे एक माध्यम आहे. दैनंदिन पूजा केल्यामुळं आपल्याला नेमके काय फायदे होतात? एकतर आपल्या मनाला मनशांती मिळते, मन एकाग्र व्हायला मदत होते. शांत वातावरणामध्ये पूजा करतानाचा शांत वेळ आपल्याला ध्यान करण्यास मदत करतो. यामुळे मनातील नकारात्मक विचार कमी होऊन मनाला आपल्या शांतता मिळते. अगरबत्ती, धूप यांचा सुगंध संपूर्ण घरात एक सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. तसंच घंटा, शंखनाद यांचा आवाज वातावरणातील नकारात्मक कंपने नष्ट करतो. वातावरणामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या ऊर्जा असतात. एक तर सकारात्मक ऊर्जा आणि दुसरी नकारात्मक ऊर्जा. हे तर आपल्याला माहितीच आहे. जर आपल्या घरामध्ये, मनामध्ये नकारात्मक ऊर्जेने प्रवेश केला तर घरामध्ये चिडचिड होणं, वाद होणं, उदास वाटणं, कुठलंही काम मनासारखं न घडणं, अशा घटना सतत घडत राहतात. त्यामुळं घरातील वातावरण पूर्णपणे बिघडून जातं. परंतु आपल्या मनामध्ये, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा असेल तर घरातलं वातावरण हे नेहमीच प्रसन्न आणि आनंददायी असतं. घरातलं वातावरण हे नेहमी सकारात्मक ऊर्जेने भरून राहण्यासाठी दैनंदिन देवपूजा घरामध्ये केली पाहिजे. देवपूजेमुळे घरातील सकारात्मक ऊर्जा टिकून राहण्यास मदत होते.
देवपूजेच्या वेळेला स्तोत्र मंत्रपठण करण्यामुळे सुद्धा आपल्या शरीरामध्ये सकारात्मक बदल घडतात आणि त्याचे दुरोगामी परिणाम आपल्याला दिवसभर जाणवतात. जसं की मन प्रसन्न राहणं. उदाहरणार्थ, कुणी जरी आपल्याला वाईट भाषा वापरली तरीही आपल्यावर त्या व्यक्तीच्या शब्दांचा कसलाही परिणाम न होणं, म्हणजे त्या व्यक्तीने वाईट बोलल्यामुळे आपल्याला राग येत नाही, त्यामुळे कोणाशी वाद होत नाही. अशा कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा आपण त्या समोरच्या व्यक्तीसोबत सकारात्मक संवाद साधू शकतो. हे तेव्हाच घडतं जेव्हा तुमचं मन प्रसन्न आणि सकारात्मक असतं. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये काही स्तोत्र, मंत्र यांची रचना आपल्या पूर्वजांनी, ऋषीमुनींनी खूप अभ्यास करून बनवलेली आहे. जसं की रामरक्षा स्तोत्र, मारुती स्तोत्र. जर तुम्ही या स्तोत्राचं, मंत्राचं पठण दररोज केलं तर तुमच्या शरीरातील अँटीबॉडीज ॲक्टिव्ह होतात. तसंच गायत्री मंत्राचं पठण अतिशय स्वच्छ स्वरांमध्ये केल्यास पोटापासून ते छाती, डोकं ह्या ठिकाणी व्हायब्रेशन्स क्रिएट होतात, कंपन निर्माण होतात. त्या कंपनामुळे तुमच्या शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती वाढणाऱ्या पेशी मोठ्या प्रमाणावर सक्रिय होतात, त्यामुळे तुम्ही आजारी कमी पडता. हा एक फायदा आपल्याला होऊ शकतो. आपल्या पूर्वजांनी शरीरशास्त्र, मानसशास्त्राचा किती गाढा अभ्यास करून आपल्यासाठी या सगळ्या गोष्टी करून ठेवलेल्या आहेत बघा. पण आपल्याला ह्या गोष्टी माहीत नसल्यामुळे आजही त्या दुर्लक्षित आहेत. तर तुम्ही सुद्धा स्वतः 6 महिने दैनंदिन न चुकता स्तोत्रमंत्राचं पठण करून हा अनुभव घेऊ शकता. दैनंदिन पूजा हा एक मी टाईम आहे. ह्या वेळेत आपण देवावर लक्ष केंद्रित करतो, ज्यायोगे आपण नकळतपणे स्वतःच्या आत डोकवतो आणि आपल्याला आत्मिक बळसुद्धा मिळतं. नित्यपूजा ही देवावर उपकार करण्यासाठी नाही तर स्वतःच्या विकासासाठी आहे. दररोज परमेश्वराला प्रार्थना करा, आजपर्यंत जे दिले ते तुझेच आहे, मी निमित्त मात्र आहे. इतरांपेक्षा तू मला भरपूर the less, फक्त कष्ट करण्याचे बळ दे. ज्याप्रमाणे आपण गाडीला नियमित सर्व्हिसिंग करतो त्याचप्रमाणे देवपूजा आपल्या मनाचे आणि आत्म्याचे सर्व्हिसिंग आहे. यामुळे आपला दिवस ऊर्जेने आणि उत्साहाने सुरू होतो. देव आपल्याला जे काही देईल की नाही याची चिंता न करता आपल्याला जे काही मिळाले त्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी देवपूजा करावी. माझीही देवावर श्रद्धा आहे, पण अंधश्रद्धा नाही. मला यातील खूप सारे अनुभव माझ्या आयुष्यात आले आहेत, म्हणूनच हा व्हिडिओ मी बनवला आहे. तर मंडळी, आता तुमच्या लक्षात आलंच असेल की देवपूजा का करावी याचं महत्त्व आणि फायदे. आजचा व्हिडिओचा विषय थोडा वेगळा होता, पण इंटरेस्टिंग होता ना. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या फॅमिलीबरोबर, फ्रेंडसोबत. व्लॉग आवडल्यास कमेंट नक्कीच करा. नवीन मंडळींसाठी अजून एक विनंती, चॅनलला कोणी फॉलो केलं नसेल तर चॅनलला आत्ताच फॉलो करा. भेटू लवकरच नवीन अशा इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.